नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर आणि तुम्हाला मी असं विचारलं होतं की तुमचे वास्तुशास्त्रविषयक काही प्रश्न असतील तर मला विचारा, कारण बहुतांशी उपाय वगैरे ह्याच गोष्टी मोठ्या प्रमाणात विचारल्या जातात आणि त्यानुसार काही लोकांनी जे प्रश्न घेतले त्यातले काही प्रश्न पुढच्या भागात आपण घेतोय. संकुजा यांनी आपल्याला प्रश्न विचारला आहे की त्यांच्या सासऱ्यांना त्यांच्या आजीनं दत्तक घेतलं आणि बरेच दत्तक प्रॉपर्टी सासऱ्यांना मिळाली आणि त्यात काही जमीनही मिळाली, बऱ्याच गोष्टी मिळाल्या. अर्थात आजीने दत्तक घेतलं म्हणजे कुठल्या तरी आजीने घेतलं असेल ते तिथं त्यांनी क्लिअर केलेलं नाही, पण आईच्या आईने घेतले आहे का आत्यानी घेतली आहे किंवा अशी कुठली आजी आहे की जिला काहीच नव्हतं मूलबाळ किंवा जिचं लग्नच झालं नाही, ह्या प्रत्येकाचे नियम वेगवेगळे असतात खरं तर, कारण तेवढे डिटेल मला ते दिलं नाही, पण तरी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. त्या दत्तक प्रॉपर्टी घेतल्यामुळं त्यांना खूप सारे त्रास होत आहेत असं त्यांना बरेच लोक सांगतात. तर असं होऊ शकतं का? तर निश्चित होऊ शकतं, कारण दत्तक प्रॉपर्टी जर बुडिताची असेल, बुडिताची म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीला काहीच नाही आहे, मूलबाळच नाही आहे, तर ती बुडिताची प्रॉपर्टी म्हणून गणली जाते. पण जर ती प्रॉपर्टी फक्त मुलींची, त्यांना मुलीच असतील सगळ्या, तर ती जी प्रॉपर्टी आहे ती कन्यांची प्रॉपर्टी आणि पुत्रिकाची प्रॉपर्टी मानली जाते. आणि एखादी व्यक्ती ब्रह्मचारी मृत पावते की ज्याच्या नावावर प्रॉपर्टी असते त्याला मूलबाळ आणि लग्नच झालेलं नाही आहे, त्यामुळे कोणाला तरी द्यावी लागते म्हणून ती कोणाला तरी दिली जाते, तर त्याला देखील बुडिताची प्रॉपर्टी असं म्हटलं जातं. ज्यावेळेस अशा प्रकारची प्रॉपर्टी येते त्यावेळेस अर्थातच ती कोणाकडनं आली आहे त्या हिशोबाने तिचे त्रास होत राहतात. एखाद्या निसंतान म्हणजे ज्यांना मूलबाळच नाही आहे अशा व्यक्तीची प्रॉपर्टी जर आली आणि त्या व्यक्तींचं जर तुम्ही व्यवस्थित केलं नाही, म्हणजे जिवंतपणी त्यांची काळजी घेतली नाही किंवा मृत झाल्यानंतर त्यांचे विधी केले नाही, तर अशा प्रॉपर्टीपासून तुम्हाला जे इन्कम येतं ते दोषपूर्ण असतं आणि त्यामध्ये जवळजवळ निम्मा दानधर्म करावा असं धर्मशास्त्रामध्ये सांगी वांगी आहे, असं कुठं लिहिलेलं नाही आहे, परंतु जुने लोक म्हणतात. त्याचबरोबर ज्या लोकांचं तुम्हाला प्रॉपर्टी आलेली आहे ते जर मृत असतील तर त्यांच्या नावाने दरवर्षी वार्षिक श्राद्ध करणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही दत्तक असाल आणि जर तुम्ही त्यांचं नाव लावत असाल दत्तक आईवडिलांचं, तर तुम्हाला दत्तक आईवडिलांचं स्वतःच्या आईवडिलांसारखंच करावं लागणार आहे. त्यामुळं निश्चितच दत्तक प्रॉपर्टीचे दोष लागतात, पण ती प्रॉपर्टी कुठल्या व्यक्तीकडनं आली आहे, ती व्यक्ती कशा पद्धतीची होती आणि त्यानं जी प्रॉपर्टी जमा केली आहे ती कुठल्या लेवलनी आहे, म्हणजे लोकांचे मानामुंड्या पेरगळून केली आहे का किंवा दोन नंबरच्या मार्गाने केली आहे का, त्याच्यावरती त्याची फळं ठरतात. पण जर तुम्हाला त्याचे त्रास होत असतील तर याच्यावर वरती एकच उपाय आहे, तो म्हणजे त्र्यंबकेश्वरला जाणे नारायण नागबली करणे, त्रिपिंडी श्राद्ध करणे आणि ज्या व्यक्तींनी आपल्याला प्रॉपर्टी दिली ते जर मृत झाले असतील तर त्यांची श्राद्ध कर्म व्यवस्थित करणे आणि ज्यांची प्रॉपर्टी तुम्हाला मिळाली ते जर जिवंत असतील तर त्यांच्याकडे विशेष काळजी घेणे, त्यांचं आजारपण, आरोग्य, त्यांची देखभाल करणं हे कर्मप्राप्त ठरेल.